नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, दिनांक पाच जानेवारीचा व्हिडिओ काही कारणास्तव टाकण्यात नव्हता आला, तर त्यामुळे आज मी पोस्ट करत आहो. उशिरा व्हिडिओ पोस्ट करत असल्यामुळे मी आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला मिळालेले जास्तीत जास्त दर खालीलप्रमाणे आहे. सांगली बाजार समिती जात लोकल आवक एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. देवणी बाजार समिती जात पिवळा आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे साठ आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. शहादा बाजार समिती जात लोकल आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. मुखेड बाजार समिती जात पिवळा आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. वैजापूर शूर बाजार समिती जात पिवळा आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे सत्तर, जास्तीत जास्त दर सर्व चार हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. परतूर बाजार समिती जात पिवळा आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. उदगीर बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार नऊशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे चाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे अठ्ठावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे एकोणपन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनला जिल्हानिहाय दर खालीलप्रमाणे आहे. सांगली बाजार समिती कमीत कमी जात लोकल कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर पाच हजार आणि सर्वसाधारण दर चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. परभणी बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर चार हजार सहाशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अहमदनगर बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर चार हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे एकसष्ट आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर चार हजार दोनशे ऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पस्तीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तावन्न रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर चार हजार एकशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर आणि सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. चंद्रपूर बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पिवळा कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला सोयाबीनची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक पाच हजार नऊशे बत्तीस क्विंटल, रिसोड बाजार समिती आवक पाच हजार चारशे क्विंटल, खामगाव बाजार समिती आवक चार हजार नऊशे सत्तर क्विंटल, कारंजा बाजार समिती आवक तीन हजार पाचशे क्विंटल आणि मंगरुळपीर बाजार समिती आवक तीन हजार चारशे सात क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक होती चौतीस हजार पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल आणि आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे पंचावन्न हजार सातशे चाळीस क्विंटल, म्हणजे आवक एकवीस हजार एकशे ब्याण्णव क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे एकूण एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला कालच्यापेक्षा वाढलेला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.